यंदा बघा, इथून रोडवरूनच मंडप घातला आणि स्टेज घातला आहे. हे बघा.
अंजनी पुत्र पड़े चरण में, राम सिया जपते तन मन में, मंगल भवन.
हे बघा मित्रांनो, आपली दीपमाळ प्रज्वलित झालेली आहे.
हरे परवा
तर मित्रांनो, हे बघा, रस्त्यावर जिथे तुम्ही काल स्टेज बघितलं ना, त्याच्यात आपलं भजन चालू आहे. आणि पहिल्यांदा ना आपल्या मंदिरातली गर्दी इतकी झाली. तुम्ही आरतीची वेळी बघितलीत ना, पाटला देवीच्या गेटपर्यंत आलेली.
कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
नमस्कार मित्रांनो, Prawas ani barach kahiच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर रामनवमी म्हणजे राम जन्मोत्सवाच्या व्हिडिओनंतर तर उद्या आपली हनुमान जयंती, हनुमानाचा जन्मदिवस. त्या व्हिडिओची आपण पूर्वतयारीपासून सुरू करतो आहे. तर आज तुम्हाला आपल्या हनुमान जयंतीची डेकोरेशनची पूर्वतयारी दाखवतो आहे, काय काय आपण करतो ते, पाळणा वगैरे कसा सजवला आहे तो. आणि त्याच्यानंतर मग उद्या तुम्हाला हनुमान जन्माच्या वेळी हनुमानाचं दर्शनही करवतो. आपला मारुती असा पण जागरूक आहे. 200-250 वर्षापूर्वीचा आपल्या मारुतीचा इतिहास आहे. तर चला, आता वेळ न दवडता आपण आपल्या हनुमान जयंतीच्या पूर्वतयारीच्या डेकोरेशनपासून सुरुवात करूया. यंदा बघा, इथून रोडवरूनच मंडप घातला आणि स्टेज घातला आहे. हे बघा, इथे आपल्या गदेला पण काचेने झाकून ठेवलं आहे, लोक घाण करतात म्हणून. चला, आता मंदिराच्या आतला परिसर तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे पण मंडपाचं काम झालेलं आहे, आपल्या महेशनेच केलेलं आहे. आणि फुलांचं काम आपल्या तुकाराम काकांनी केलेलं आहे. पाळणा आपला सजला आहे. पाळण्यामध्ये आपल्या मारुतीची मूर्ती ठेवायची बाकी आहे. हे फुलांचं डेकोरेशन झालेलं आहे. उद्या काय काय कार्यक्रम होतील तुम्हाला मी दाखवेनच. एक दिवस पूर्वीची तयारी बघा काय काय असतं.
रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति छायन. शतयोजन शत शतयोजन शरधि नियोजन शर परिलंघन.
रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति छायन. शतयोजन शत शतयोजन शरधि नियोजन शर परिलंघन में. हरिभाजन हरि हरिभाजन हरिमद भाजन दशमुख कंपन. बडवाकृत बड बडवाकृत बडवानलकृत बहुभस्मार्चन. जय केतन जय जय केतन जय हय प्रापुन जय मिडदापुगने. रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति छायन. शतयोजन शत शतयोजन शरधि नियोजन शर परिलंघन. हरिभाजन हरि हरिभाजन हरिमद भाजन दशमुख कंपन. बडवाकृत बड बडवाकृत बडवानलकृत बहुभस्मार्चन. जय केतन जय जय केतन जय हय प्रापुन जय मिडदापुगने.
आणि अशा प्रकारे पूर्वतयारीच्या दिवसाची सांगता झाली होती आणि उजाडला होता वर्षभर आतुरता असलेल्या आपल्या मारुतीरायाच्या जन्मोत्सवाचा दिवस. या जन्मोत्सवाच्या सूर्योदयाबरोबरच 6:40ला मारुतीरायाचा जन्म होणार होता. तर चला आता मारुतीरायाचे जन्मानंतरचे पहिले दर्शन करूया.
रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति छायन.
सो मित्रांनो, हे बघा, आता संध्याकाळचे वाजलेत 6 आणि आता तिथे चिकू आणि पुरी भाजी वाटल्या. ते सकाळपासून सुंटवडा आणि वेगळा प्रसाद होता. आणि आता गर्दी बघा संध्याकाळची. तर हे बघा मित्रांनो, आता इथे दीपमाळा पूजन चालू आहे. दादा वरती दिवा लावायला चढतोय. या दीपमाळेची आपण प्रत्येक शनिवारी पूजा करतो आणि दिवा लावतो.
हे बघा मित्रांनो, दिवा लावतो दादा वरती. आपल्याला वरतून दिसणार नाही. उजेड दिसतो. खळगा आहे दिव्याचा दीपमालावर. हे बघा मित्रांनो, आपली दीपमाळ प्रज्वलित झालेली आहे. पेटल्या, उजेड आपल्याला दिसत नाही. बघा, दिसते, दिसते. ज्योत आपल्याला शेवटी दिसते. चला. आज तो मान असतो दीपमाळ्यांचा, तो सणावारांना आपण देतो. चलो, मंदिरात गर्दी आहे.
महाआरतीनंतर भाविकांची गर्दी खूपच वाढली होती. पहा ना, मारुतीच्या मंदिरातील दर्शनाची लाईन पाटलादेवीच्या मंदिरापर्यंत गेली होती आणि दरवर्षीप्रमाणे भेंडीवाडीतील मारुतीची पालखी आपल्या मारुतीच्या भेटीला आली होती.
सो मित्रांनो, हे बघा, रस्त्यावर जिथे तुम्ही काल स्टेज बघितलं ना, तिथे आता आपलं भजन चालू आहे. आणि पहिल्यांदा ना आपल्या मंदिरातली गर्दी इतकी झाली. तुम्ही आरतीची वेळी बघितलीत ना, पाटला देवीच्या गेटपर्यंत आलेली, आता बघा इतकी आहे. वाजलेत रात्रीचे 8:30. कीर्तन चालू आहे. थोडं तुम्हाला मध्ये मध्ये कीर्तन पण ऐकवीन मी. हे बघा मित्रांनो, नवीन भजन चालू झालंय. चला दाखवतो तुम्हाला.